Akole तालुक्यातील चास येथील गोरक्ष कहाणे या अपंग व्यक्तीने आपल्या स्वकष्टातून कमावलेले अकरा हजार रुपयांचा धनादेश युवा नेते अमितदादा भांगरे यांना येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी मदत म्हणून शिवस्वराज्य यात्रेदरम्यान राष्ट्रवादीचे प्रांताध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या हस्ते सुपूर्द केला. एका अपघातामध्ये गोरक्ष कहाणे यांनी आपल्या उजव्या हाताची चारही बोटे गमावली. यामुळे त्यांना अपंगत्व आलं. चाससारख्या छोट्याशा गावामध्ये पिठाची गिरणी चालवून आपला उदरनिर्वाह करणारे कहाणे कुटुंब यांना शरदचंद्रजी पवार साहेब तसेच स्वर्गीय लोकनेते अशोकराव भांगरे यांच्याप्रती असलेल्या निष्ठेमुळे त्यांनी ही अकरा हजार रुपयांची मदत युवा नेते अमितदादा भांगरे यांना केली. अकोले तालुका हा पुरोगामी आणि वंदनीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या पावलावर पाऊल टाकणारा तालुका आहे. सन दोन हजार एकोणीस साली देखील जनतेने पवार साहेबांची साथ सोडली नाही, भविष्यात देखील कधीही सोडणार नाही. म्हणून मी पवार साहेबांचा पाईक आहे. त्यांना साथ देऊन राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी दोन हजार चोवीसला अकोले तालुक्यातील साहेबांच्या विचारांचा आमदार विधानसभेत पाठवणार आहे, असा संकल्प मी करत आहे. अकोले तालुक्यात राजकीय भूकंप झाल्यानंतर प्रथम भांगरे कुटुंबाने साहेबांना साथ दिली. त्यात युवा नेते अमितदादा भांगरे यांनी तालुका पिंजून काढत गावागावात जात आपण पवार साहेबांना बरोबर राहणार असा विश्वास देखील दिला. आणि हा तालुका सत्य, वास्तविकता, पुरोगामी विचारधारा कधीही सोडणार नाही. त्यात योग्य असणारा एकमेव चेहरा अमितदादा भांगरे असणार आहेत. म्हणून मी एक सामान्य माणूस आणि साहेबांच्या विचारधारेशी जोडलेला साधा कार्यकर्ता असून मी अपंग आहे आणि ही विचारधारा अविरत ठेवण्यासाठी माझ्या स्वकष्टातून अकरा हजार रुपये युवा नेते अमितदादा भांगरे यांना दोन हजार चोवीसच्या विधानसभेसाठी मदत म्हणून देत आहे, असं यावेळी गोरक्ष कहाणे यांनी सांगितलं.
त्या अपंग तरुणाचे मी मनपूर्वक आभार मानतो. शेवटी आपल्याला लढायचंय ते सगळ्या मार्गाने पैसे गोळा करणाऱ्यांच्या विरोधात लढायचंय. आपली लढाई धनशक्तीच्या विरोधी आहे. समोर दिसणाऱ्या उमेदवाराच्या मागे जे आहेत त्यांनी लय गोळा केलेला आहे. एवढं गोळा केलेलं आहे की एवढे खर्च या एका मतदारसंघात पंधरा पंधरा कोटी रुपये, वीस वीस कोटी रुपये खर्च करायची तयारी आहे. लोकसभेला हे सगळं करून झालं. लय जनता हुशार. आपल्या महाराष्ट्रा एवढी, अकोले तालुक्यातल्या जनते एवढी हुशार माणसं पृथ्वीवर सापडणार नाही. त्यामुळे तुमचा काय फायदा होत असेल, आपलं काय ऑब्जेक्शन नाही. पण सकाळी उठून तुतारीच फुंकायची हे विसरू नका.
संपादक सचिन खरात, Aaple Akole.